नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. नुकताच राज्यसेवेचा निकाल लागलेला आहे आणि या लागलेल्या निकालामध्ये माझा खूप चांगला मित्र Dhiraj alai याचं अधीक्षक निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था या पदावरती निवड झालेली आहे. अर्थात वर्ग दोन राजपत्रित अधिकारी अशी ही निवड आहे. मी प्रथमतः धीरज तुझं मनपूर्वक अभिनंदन करतो. काय सांगशील, काय भावना आहेत?
Thank you sir. भावना म्हणजे एक एक प्रकारचं टेन्शन गेलं आणि एवढ्या दिवसांपासून मेहनत करत होतो, त्याचं फळ कुठंतरी मिळालं, त्याचा आनंद वाटतोय आता.
बरं, खरं तर आपली ही मुलाखत हजारो विद्यार्थी बघतायत. सुरुवातीला तुझ्याबद्दल थोडीशी माहिती सांग. प्राथमिक शिक्षण कुठे झालं, कॉलेज कुठे झालं आणि नेमकी स्पर्धा परीक्षेला सुरुवात कधी केली?
माझं प्रात माझं नाव धीरज महेंद्र आलई. माझं प्राथमिक शिक्षण इगतपुरी शाळेत झालं, मराठी शाळेमध्ये. पुढचं माध्यमिक शिक्षण नवोदय विद्यालय खेडगाव नाशिक येथे झालं. कॉलेज माझं engineering, production engineering, Sinhagad college of engineering येथून पुणे पूर्ण झालं आणि मी दोन हजार वीसपासून तयारी करतो
बरं बरं आता दोन हजार वीसपासून आता आपण दोन हजार चोवीसमध्ये आलो आहे. साधारणतः आतापर्यंत किती परीक्षा दिल्या किंवा किती मेन्स दिल्या?
आहे. दोन हजार वीसपासून मी कंटिन्यू राज्यसेवेच्या मेन्सला आहे. वीस एकवीसला स्कोअर कमी आला होता मेन्सला, बावीसला इम्प्रूव्हमेंट झाली आणि फायनल पद मिळालं आहे बावीसमधून.
बरं बरं खरं तर राज्यसेवेतनं पद भेटणं ही खूपच अभिमानाची आणि तेवढीच मोठी गोष्ट आहे. माझ्यासोबत धीरजची आईसुद्धा आहे. मी आधी आईची प्रतिक्रिया घेतो, नंतर काकांची प्रतिक्रिया घेतो आणि मग परत धीरजला जे काही मला विद्यार्थ्यांच्या अभ्यासाच्या दृष्टीनं प्रश्न विचारायचे आहेत ते विचारतो. मावशी, धीरजचं सिलेक्शन झालंय, कसं वाटतंय?
खूप आनंद झाला आहे सर, पण त्याच्या मेहनतीला यश मिळालं यातून आम्हालाही खूप समाधानी झाली.
बरं
आणि त्याने एक अर्ध्या मार्कावरून एस टी आयचा एकवीसचा निकाल लागला तेव्हा अर्ध्या मार्कावरून गेला, तेव्हा मला त्याने न पप्पांना कळवता मला दोन मिनटात त्याने सांगितलं, मम्मी धीर धर, मी पुढच्या राज्यसेवेला नक्कीच येईल आणि यश संपादन करून तुमचं नाव लौकिक काढल म्हणे.
बरोबर. नाही, खरं तर त्याने जसं सांगितलं तसं करून दाखवलंय, कारण लाखो विद्यार्थी तयारी करतात स्पर्धा परीक्षेची आणि त्याच्यातले प्रत्येक आईवडिलाला असं वाटत असतं की आमचा मुलगा पास व्हावा, आमचा मुलगा अधिकारी व्हावा, पण हे खूप कमी लोकांच्या वाट्याला हे येतं. ते तुम्ही दोघंही फार नशीबवान आहात की तुमचा मुलगा आज राज्यसेवेतनं अधिकारी झालाय. धीरजचे वडील आहेत, शिक्षक आहेत, मी त्यांनाही विचारतो त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. सर नमस्कार, काय सांगाल तुम्ही?
सर, मी प्राथमिक शिक्षक आहे. माझं दोन हजार सतराला खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता आणि मी नव्याण्णव टक्के ऑफ होतो, परंतु भगवंताला मला हा आनंदाचा क्षण बघण्यासाठी परंतु जीवदान दिलं आणि मी आज तो आनंदाचा क्षण बघतोय. साधारण दोन हजार एकवीसला त्याचा जेव्हा एस टी आयचा निकाल लागला त्यावेळेस दोन हजार बावीसला तो निकाल लागला, एकवीसचा निकाल बावीसला लागला आणि त्या दिवशीच माझ्या पुतण्याचं लग्न होतं. मला अक्षरशः त्या पुतण्याच्या लग्नाला सुद्धा मी सारखं माझ्या डोळ्यातून आसू चालू होते.
इतकं दुःख झालं होतं अर्ध्या मार्कावर तो गेल्यामुळे इतकं दुःख झालं आणि तो लग्नाला पण येत नव्हता, परंतु आमच्या जावयांना सांगून मी त्याला लग्नाला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही खचू नका, अजून एक वर्ष दोन वर्ष थांबा, मी तुम्हाला राज्यसेवेचंच पद, आणि ते भगवंताची इच्छा असेल की त्याला ते पद न देता राज्यसेवेचं ऑफिसर म्हणून त्याला मिळालं. आम्हाला खूप आनंद झाला आणि माझ्या स्टॉफमध्ये सुद्धा खूप आनंद झालेला आहे.
बरं, नाही खरं तर वडील त्यांचे शिक्षक आहेत धीरजचे. वडील शिक्षक आणि आता मुलगा आता त्याच शाळेवरती निरीक्षक म्हणून येणार, कसं वाटतंय?
खूप छान वाटेल सर. आणि त्यांनी साधारणतः जरी मी जरी त्या शाळेवर असलो, जरी माझ्या शाळेवर व्हिजिट मारली त्यांनी, तरी जे सत्य असेल त्या सत्याला धरून त्यांनी चालावं, हीच माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
बरं बरं, बस, नक्कीच नक्कीच. धीरज, काय सांगशील साधारणतः आता हा शेवटची राज्यसेवेची पूर्व आहे जी ऑब्जेक्टिव्ह आहे, याच्यानंतर आता डिस्क्रिप्टिव्ह सुरू होते, आता परीक्षा थोडीशी पुढे गेली निवडणुकीमुळे, पण काय सांगशील आता जे मुलं आता ह्या पूर्व परीक्षा देणार आहेत त्यांनी साधारणतः अभ्यासाचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे किंवा आता राहिलेल्या दिवसामध्ये कसा अभ्यास केला पाहिजे?
सर, आता राज्यसेवेची पूर्वपरीक्षा अठ्ठावीस एप्रिल रोजी होती. जवळपास एकच महिना राहिला होता, पण आयोगाने नोटिफिकेशन काढून या अनिश्चितता दिली की कधी परीक्षा होईल काही सांगता येत नाही. दोन हजार वीस कोरोना काळात सुद्धा असंच झालं होतं. पूर्वपरीक्षा तब्बल पाच वेळेस पुढे गेली होती. त्यावेळेससुद्धा अनिश्चितता असताना थोडा थोडा अभ्यास करत अभ्यास अभ्यास करत गेलो आणि त्याचं फळ आज मिळत गेले. त्यामुळे मी एवढंच सांगेल की पुढे परीक्षा असो नसो, आपण जोपर्यंत फायनल आपलं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत अभ्यास करत राहणं आणि आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवायचा, एक दिवस नक्कीच यश मिळेल आपल्याला.
बरं, अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियाची खूप सारी साधनं आहेत की ज्यामुळे आपला वेळ त्याच्यात खूप जातो. अभ्यासासाठी आपण यूट्यूब वापरतो, बऱ्याच गोष्टी वापरतो, पण अभ्यास बाजूला राहतो आणि त्यात वेळ खूप जातो. काय सांगशील साधारणतः सोशल मीडियाचा वापर किती करावा आणि तो कशा पद्धतीने करावा?
सर, सोशल मीडिया बाबतीत मलासुद्धा म्हणजे ॲडिक्शन म्हणता येईल असं. मी दोन हजार वीसपासून ते चोवीस पा पर्यंत जोपर्यंत रिझल्ट लागला नाही तोपर्यंत माझं व्हॉट्सअप अनइन्स्टॉल होतं. मी एकदासुद्धा व्हॉट्सअप चालू केलं नव्हतं. त्याच्यानंतर जेव्हा परीक्षा जवळ यायची, दोन अडीच महिने राहायचे, तेव्हा आम्ही मोबाईलसुद्धा जवळ ठेवायचो नाही. फक्त संध्याकाळी एक अर्धा तास काय अपडेट घेण्यासाठी फक्त चालू करायचो आणि अभ्यास करताना मोबाईल जवळ न ठेवल्यामुळंच आज यश मिळालं असं मी स्वतःला मानतो.
खरं तर हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संदेश आहे. आपण रोज व्हॉट्सअपला काहीतरी स्टेटस ठेवतो आणि आपण दहा पंधरा मिनिटांनी चेक करतो की आपलं स्टेटस किती लोकांनी बघितलं आहे, पण खऱ्या अर्थानं अभ्यासाच्या पूर्ण कालखंडामध्ये व्हॉट्सअप बंद ठेवलं. आज त्याचा फळ असं मिळालं आहे की अनेक लोकांच्या स्टेटसला धीरज आहे. म्हणजे त्याने कोणाचं स्टेटस ठेवलं नसेल पण त्या त्याचं स्टेटस खूप साऱ्या लोकांनी ठेवलं आहे. हे खरं तर संघर्ष केल्यानंतर, मेहनत केल्यानंतरच आपल्याला हा दिवस बघायला भेटतो. अभ्यासाच्या काळामध्ये असं कधी वाटलं की आपल्याकडून होणार नाही किंवा आपण उगाच हे क्षेत्र निवडलं?
हो, एस टी आयचं जेव्हा अर्ध्या मार्कांनी सिलेक्शन राहिलं होतं तेव्हा ती ॲड खूप मोठी होती, सहाशे नऊ पदं होती त्यात. आणि त्यात वाटलं तर ह्या सहाशे नऊ पदांमध्ये होणार नाही तर आपल्याला पुढे राज्यसेवेतून कसं काय मिळेल. म्हणजे एक तो जवळपास एक आठ दहा दिवसाचा काळ होता, खूप लो फील होत होत लो फील होत होतं की आपल्याकडनं होईल का नाही. पण मग आईवडिलांकडे पाहून, त्यांचे कष्ट बघून, त्यांची त्यांनी जे जीवनात कष्ट घेतले त्यांच्याकडे बघून मग परत खंबीरपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला. आणि पुढे ज लगेचच दीड महिन्यांनी राज्यसेवेची मुख्य परीक्षा होती आणि त्या परीक्षेचा चांगले अभ्यास केला आणि त्यातूनच आज हे पद मिळालं मला.
बरं, आता आपली मुलाखत बघताना अनेक मुलांना प्रेरणा भेटेल की अरे आपण पण धीरजसारखा अधिकारी झालं पाहिजे. काय सांगशील, अभ्यासाची सुरुवात ज्याला नव्यानं करायची त्याने कुठून सुरुवात केली पाहिजे आणि खरं तर एम पी एस सीत कोण आलं पाहिजे, कोणी सुरुवात, कोणी अभ्यासाला लागलं पाहिजे? म्हणजे
एम पी एस सीत बघायला गेलं तर कोणीही येऊ शकतं. जो एक ग्रॅज्युएट व्यक्ती तो तो सुद्धा या प क्षेत्रात येऊ शकतो. याला एकच कंडिशन आहे की या या क्षेत्रात येताना मेहनतीशिवाय दुसरा पर्याय नाही. सलग दोन ते तीन वर्ष मेहनत घ्यावी लागणार आहे. जर ती कत मेहनत घेण्याची तयारी असेल तर या क्षेत्रात कोणीही येऊ शकतं. आणि अभ्यास कसा करायचा किंवा कुठून सुरुवात करायची, तर मी सांगेल की सहावीपासूनचे स्टेट बोर्ड, इतिहास झाला, भूगोल झालं, सायन्स विषय झाला. आता काही जणांना मॅथ्स रिजनिंग अवघड जातं, तर त्यांच्यासाठी एवढंच सांगेल की पहिल्यापासून बेसिकपासून एकदम सुरुवात करा आणि एक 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 कन्सेप्ट क्लिअर करत चला आणि पुढे त्याच्या त्याच्यावरती पुढचे क्वेश्चन वगैरे सॉल्व करणे आणि त्याच्यातून मग आपलं इम्प्रूव्हमेंट होत जाते आणि मॉक टेस्ट वगैरे सोडवणं आणि आपल्या आपण त्याच्यातून स्वतःला जज करत राहणं की किती मार्क्स येत आहे, अजून किती पाहिजे आणि त्याच्यानुसार इम्प्रूव्हमेंट करणं.
बरं, आता निकाल लागण्याच्या अगोदरचा धीरज आणि आता निकाल लागल्यानंतरचा धीरज, नेमका काय बदल होतो? कारण हे अनिश्चिततेचं क्षेत्र आहे, कारण एम पी एस सी खूप लोक करतात, नातेवाईक पण आपल्याकडे थोडंसं निगेटिव्ह नजरेनेच बघत असतात की काय होईल नाही होईल. गॅप कालखंड खूप लागतो. पूर्व मुख्य मुलाखत साधारणतः दीड वर्षाचा कालखंड असतो, त्यात एक थोड्या मार्कांनी राहिलं की पुन्हा दीड वर्ष पुढचं जातं. आता काय वाटतंय नेमकं निकाल लागण्याच्या अगोदरची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय वाटेल?
सर, फक्त एक टेन्शन गेलं, एक फ्री झालो की आज आपण एवढी मेहनत घेतली याचं आपल्याला फळ मिळालं, त्याचा एक आनंद आहे. आणि बदल असा काही विशेष झाला नाही आहे, फक्त एवढंच की आपल्या ग्राउंड टू लेव ग्राउंडला राहायचं आणि आपलं जे मेहनत घेतली त्या आणि समाजासाठी काय आपण करू शकतो ते करायचं, ते ते करायचा प्रयत्न करणे.
भरपूर लोकांचे फोन आले असतील, मेसेज आले असतील.
हो, फोन वगैरे ते येणारच आहे, कारण एक स्पर्धा परीक्षांचं एक समाजाला आकर्षण आहे की एक सरकारी नोकरी मिळते, त्यांनी काहीतरी वेगळं केलं आहे, त्याचं नक्कीच सगळ्यांना कौतुक आहे आणि त्या माझ्या आनंदात सर्वजण सा सामील झाले, त्याचा मला पण आनंद आहे.
बरं, मी काकांना एक प्रश्न विचारेल. काका, आता क्लास टू अधिकारी झाला मुलगा, काय वाटतं आता मुलांनी अजून पुढे शिकावं, अजून क्लास वनसाठी तयारी करावी की तुम्ही समाधानी आहात?
नाही, समाधानी नाही. त्यांनी अजून पुढची पोस्ट घ्यावी, क्लास वनची पोस्ट त्याला मिळावी, त्याची अपेक्षा तीच होती क्लास वनची, ती त्यांनी मेहनत करून मिळवावी, हीच माझी इच्छा शेवटची.
मावशी, तुम्हाला काय वाटतं, आता लग्न करायचं की आधी क्लास वन अधिकारी होत?
शासन अधिकारी व्हावं आणि त्याने त्याचं स्वप्न साकार करावं एवढीच अपेक्षा करतो आम्ही त्याच्याकडनं.
बर बर. आता जे मुलं नव्यानं अभ्यास करतायत, म्हणजे आता येणारी राज्यसेवा देणार आहे, अशा विद्यार्थ्यांना एक दोन गोष्टी सांगायच्या झाल्या की त्यांनी यश मिळवण्यासाठी ह्या दोन गोष्टी करणं गरजेचं आहे, कोणत्या असतील त्या दोन गोष्टी?
सर, पहिले तर सिलेबस बघणे आणि पी वाय क्यू बघणे. आपण पी वाय क्यूचं आपण नुसतं वाचत राहतो पुस्तकं, हे पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत फक्त पुस्तकं संपत राहतो. पण मग आपल्याला कोणत्या टॉपिकवर आयोगाचा जास्त फोकस आहे, कुठे कुठे कमी कमी प्रश्न विचारता, कुठे जास्त विचारता, हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि ते करण्यासाठी एकच सोर्स आहे आपला पी वाय क्यू आणि सिलेबस. तर पी वाय क्यूवर जास्तीत जास्त भर देणे, क्वेश्चन प्रि प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस चांगलं करणे आणि त्याच्यातून एक आयडिया येते आपल्याला की अभ्यास कसा करायचा आहे. आणि हे कोणी सांगून येणार नाही, तर स्वतःच करावं लागणार आहे. आणि आणि त्याच्यानुसारच आपल्याला पुढची स्ट्रॅटेजी आणि आप त्याच्यानुसारच आपला अभ्यास करायचा आहे.
बरं. आज आजच्या या मुलाखतीमधून धीरजने खूप चांगली उत्तरं दिलेली आहेत. मला असं वाटत नाही की आता मुलाखत बघणाऱ्या मुलाच्या किंवा मुलीच्या मनात कुठले प्रश्न राहिले असतील. आणि जसं काकांनी सांगितलं तसं मीही धीरजला मागच्या काही वर्षापासून ओळखतो, त्याचा अभ्यास पाहिला आहे. मलाही खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये राज्यसेवेतनं नक्कीच क्लास वनचं पद, अर्थात उपजिल्हाधिकारी, D Y S P, A C P, तहसीलदार असं काहीतरी त्याला मिळणारच आहे, कारण त्याचा अभ्यास चांगला आहे, मेहनत चांगली आहे. ही मुलाखत नक्कीच तुम्हाला आवडली असेल. मी पुन्हा एकदा धीरज तुझं आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.